बातमी आहे पावसासंदर्भातली. सांगलीच्या आटपाडी तालुक्यामध्ये गुरुवारी दुपारी जोरदार पाऊस झाला. या पावसामुळे मापटेमळा येथील पुलावरून पाणी वाहत होतं. याचवेळी दुचाकीवरून घराकडे जात असलेले किसन माळी हे वृद्ध पाण्याच्या प्रवाहानं वाहून चालले होते. यावेळी धाडस दाखवून युवकांनी आपला जीव धोक्यात घालून या वृद्धाला वाचवलंय. सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यात गुरुवारी दुपारी पावसाचं वातावरण निर्माण झालं होतं. आभाळ देखील भरून आलं होतं. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर दुपारनंतर मात्र पावसानं या ठिकाणी जोरदार हजेरी लावली. पाऊस थोडा ओसरल्यानंतर आटपाडी इथं पंचायत समितीच्या शेजारी असलेली चहाची टपरी बंद करून दुचाकीवरून किसन माळी हे मापटेमळा येथील घरी चालले होते. जोरदार पाऊस झाल्यानं मापटेमळा येथील पुलावरून पाणी वाहत होतं. पाऊसही त्याच वेळी सुरू झाल्यानं किसन माळी यांना पाण्याचा प्रवाहाचा अंदाज न आल्यानं त्यांची मोटर पाण्यात वाहू लागली. या ठिकाणी उपस्थित असलेल्या युवकांनी तात्काळ पुलाकडे धाव घेत अगदी पुलाच्या दुसऱ्या टोकाला गेलेल्या किसन माळी यांना पकडत त्यांना वाहून जाण्यापासून वाचवलंय. पाण्याचा वेग व प्रमाण वाढल्यानं त्यांना बाहेर काढताना युवकांना मोठी कसरत करावी लागली. मात्र आपल्या जीवाची पर्वा न करता युवकांनी वृद्ध किसन माळी यांना वाचवल्यानं त्यांचं कौतुक होत आहे. दररोजचे पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.